Hello guys, welcome back to my new vlog. मी चाललो आंघोळीला. बोल मम्मी पुढं.
पारुसा बसलाय आज. आज आम्ही मी आणि साक्षीनं आंघोळ केली लवकर आणि प्रज्वल बसलाय पारुसा. तर ह्यांनी लागलीत हादगीची फुलं काढायला, म्हणून मी चालली. हे आमच्या हादग्याचं झाड आणि हा खिडकीतनं कसा बोलतोय बघा मला.
अच्छा.
आणि काय जनावरं काही राखत नाही, ती सारखी झाडं वगैरे खाते. ती फांद्या मोडले तर म्हणून सकाळ सकाळ आमच्यावर एक ताव निघलाय.
आहे.
तर हे बघा अशा प्रकारे खूप उंच झाड गेले, त्यामुळे फुलं काढायला येत नाही ती. खूप स्ट्रगल करावं लागते फुलं काढण्यासाठी. तर हे बघा वाळून गेली ती. काही विचली का फुलं खालची? पोरांना वेचायला लावताय ह्या?
पडली हां.
होय. मला वाटतं लय वाया गेली बघा. तर दाखवते मी तुम्हाला एक फूल किती छान. ऐ गं, काटं घुसायचं ह्याच्यामध्ये चप्पलमध्ये दीदीच्या. बघू शकता ह्याची भाजी खूप छान लागते. आणि हादग्याच्या फुलाची भाजी कशी बनवायची ही याचा व्हिडिओ पण मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता कशी करायची. तर मी आता ह्यांना जरा मदत करू लागते, फुलं वेचू लागते. पडलीत फुलं. पड्या का पड्या क्या रे, वेचा वेचा. बघा किती झालीत. ते बघ ते बघ तिकडं. तर बघा किती फुलं निघलीत, एवढी परात भरून निघलेली आहेत. मी घेऊन आले त्याने. विचार कसली भाजी लागते व्हायची?
एक नंबर भाजी लागते.
हां,
हातग्याच्या फुलांची भाजी म्हणजे एकच नंबर.
काय?
फेवरेट आहे, फेवरेट. तर आज सकाळ सकाळ मी बनवत आहे मुळ्याची भाजी. तर जो हा मुळा आहे ना, हा मुळा किसून घ्यायला लागलेली आहे मी, किसून घेते आणि याची भाजी बनवणार आहे. तर सकाळ सकाळ खूप गडबड असते, त्यामुळं मी पटापटा करायला लागलेली आहे. चहा पिऊ नको म्हणतात मला सारखी, पण मी चहा पित असते आणि मला चहा नाही घेतला तर डोकं दुखतं, पण खरं चहा चांगला नाही आरोग्याला. तर चहा प्यायची मला सवय लागलेली आहे ह्या आठ दिवसात.
तर काय करायचं म्हणतात ना, आदत से मजबूर, तसं माझं झालंय थोडंसं. पण आमचं साहेब मात्र सगळं हेल्दी फूड खातात. तर आत्ताच त्यांनी डाळिंब खाल्लेलं आहे आणि आता लागले बीट खायला. असं इकडं साक्षू मला म्हणली मला अभ्यास करायचा आहे, पण अजून तर बसली नाही अभ्यास करायला. सकाळी आज कधी नाही ती पहिल्यांदा आंघोळ लवकर गेले, सगळ्याच्या आधी कधीच करत नाही आंघोळ लवकर.
अरे तूच टाकलेला व्हिडिओ बघत होती एवढ्या वेळ.
आणि आणि हे बघा जवळ पुस्तकं बिस्तकं घेऊन बसले बरं का, दिसलं का?
पुस्तक
हां, पण हातातला मोबाईल काय केल्या सुटत नाही.
इथं आहे.
तर हा मोबाईल घेऊन बसलेली आहे, काय व्हिडिओ बघत होती वाटतं. तर काय चाललंय माहिती आहे का, आमचा प्रज्वल भाई लागलाय पोट पूजा करायला सकाळ सकाळ.
या जेवायला, जेवण करा, या जेवण.
त्याला प्रज्वल भाईच म्हणायला लागतं या. तर हे बघा हा खायला लागलाय. हा,
संपले संपले. कालचा भात राहिलेला, मग मी अंडा ऑमलेट बनवला, भाताबरोबर खाल्ला. बाय.
अंडा ऑमलेट इतका आवडतं की बस सारखं सकाळ संध्याकाळ एनी टाइम कधीही द्या, ही खात बसतोय अंडा ऑमलेट. ह्याच्याशिवाय त्याला काय आवडत नाही.
येस.
येस. तर मी आता मुळ्याची भाजी बनवायला लागले आणि जिरे मोहरी टाकलेलं आहे याच्यामध्ये तेल टाकून. तर नंतर मी काय केलं, कांदा थोडासा किसूनच घेतला आहे, तर हा कांदा पण टाकून घेते. कांदा मुद्दाम किसून घेतला आहे कारण मुळा पण आपण किसून घेतलेला असतो, म्हणून कांदा आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर कांदा बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे बघा, तेलामध्ये छान भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ भिजवली होती ती टाकून घेतली. डाळ थोडीशी आपण परत. तर मी आता थोडीशी हळद टाकून घेते. अरे संपली का काय हळद? आहे थोडीशी हळद टाकून घेते मी, काढायला लागते बहुतेक याच्यामध्ये. गॅस थोडा कमी करते, फोडणी लागली करपायला. याच्यामध्ये हळद टाकून घेऊन नंतर थोडंसं हलवून घेऊ. आणि हे बघा मी इथं मुळा किसून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर पिळून घेतला आहे. तर हा मुळा टाकून घेऊया आपण याच्यामध्ये तव्यात. बऱ्याच सुक्या भाज्या तव्यात करायच्या, लोखंडी तव्यामध्ये छान लागतात, चविष्ट होतात खरं तर. आणि लोखंडी तव्याचे गुणधर्म तुम्हाला माहीतच होतं, त्यामुळं आपल्याला लोह वगैरे पण भेटतं, म्हणून मग लोखंडी तव्यामध्येच करायच्या ह्या भाज्या. तर अशा प्रकारे मुळा जो किसलेला आहे तो आपण चांगला भाजून घ्यायचा ह्या तेलामध्ये. म्हणजे थोडंसं मुळ्याला जसा कसा वास, उग्र वास असतो तो जरा कमी होतो भाजल्यामुळं. तर अशा प पद्धतीनं आपला हा मुळा आहे तो चांगला तव्यामध्ये फ्राय करून घेतलेला आहे मी.
तर आता याच्यामध्ये राहिलेलं साहित्य टाकून घेऊ. आवडीनुसार तिखट टाकून घ्या, कारण कोणाला तिखट जास्त लागतं, कोणाला कमी लागतं, त्यानुसार मी थोडंसं जादाच टाकते. आमच्या थोड्याशा झणझणीत भाज्या लागतात. नंतर चवीनुसार मीठ ॲड करा आणि थोडंसं अगदी नॉर्मल एक चमचा होईल इतकं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काय टाकायची गरज नाही, असंच हे शिजलं जातं आणि एकदम फास्ट भाजी बनते ही. व्यवस्थित सगळं लागलं पाहिजे, कारण किसलेला मुळा असल्यामुळं सगळीकडं कधी कधी लागत नाही ना मीठ वगैरे, मग एका ठिकाणी मीठ जास्त लागतं, एका ठिकाणी कमी लागतं, म्हणून अशा प्रकारे करून घ्यायचं आपल्याला. झाकण झाकून घेऊन एक दोन ते तीन मिनटं हे शिजू द्यायचं आपल्याला. अशा प्रकारे आपली ही मुळ्याची भाजी झालेली आहे तयार, मस्त अशी. तर मुळ्याची भाजी झालेली आहे. आता मी कणिक मळून घेते. कणिक पण जवळजवळ मळत आलेली आहे माझी. आणि दोन भाकरी बनवायच्या आणि मग चपात्या लाटून घ्यायच्या. चपात्या अगदी चार पाच चपात्या असतात आणि दोनच भाकरी करायच्या असतात, जास्त काय असं नसतोय स्वयंपाक. इकडे मी मुळ्याची भाजी बनवून घेतली. तर कोथिंबीर संपली होती, त्यामुळे कोथिंबीर काही टाकली नाही याच्यामध्ये. आणि आता मी भाकरी करून घेणार आहे. तर तर आता मी भाकरी बनवून घेते आणि दुसरी भाकरी पण मी थापून घेतलेली आहे. तर चालतंय, मी आता ह्यांना जेवायला वाटते. भाकरी माझी भाजली आहे. तर मी सगळ्या चपात्या पण करून घेतलेल्या आहेत इथं. तर सगळा स्वयंपाक आवरून मी किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि भांडी घासून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता सगळं अगदी स्वच्छ केले. आणि आता मला कपडे धुवायचे आहेत, तर मी आता कपडे धुणार. मग माझी दुसरी कामं आहेत कपडे वगैरे शिवायची, तर ती मी करणार आहे.
तर दिवसभरातली कामं आटपून संध्याकाळी आमचा देवाला जायचं ठरलं होतं. तर ह्यांनी दुकानातून लवकर आले आणि मग आम्ही दोघं देवाला गेलतो. तर कार्तिक वारी संपून दोन तीन दिवस झाले. मला वाटलं गर्दी कमी असेल, पण भरपूर गर्दी होती. मग आम्ही बाहेरूनच नामदेव पायरीचं दर्शन घेतलं आणि तुम्हाला इथं दिसतच असेल गर्दी किती आहे ती. मग आम्ही बाहेर लाईव्ह दर्शन पण सुरू होतं, तिथंही दर्शन घेतलं.
खूप गर्दी असल्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. तर नदीला जायचं का आपण? बघू शकता पांडुरंगाचं मंदिर किती छान असं सजलेलं आहे. आणि आम्ही आता नदीला चाललोय आणि पाठीमागची गर्दी पण बघू शकता तुम्ही.
आज आता वारी होऊन दोन तीन दिवस झालेले आहेत, तरी पण गर्दी भरपूर आहे. हे बघू शकता पुंडलिकाचं मंदिर आहे आणि गर्दी बघा. आणि ही नदी परिसर सगळा पूर्ण पुंडलिकाच्या मंदिराच्या तिथे पण जाता येत नाही, एवढं पाणी आहे नदीला.
तर आजचा दिवस आमचा खूप मस्त आणि मजेत गेला आणि आज देवदर्शनही छान झालं. म्हणजे बाहेरून का असेना, पण एक बाहेरून जरी असलं तरी दर्शन घेतल्याचं समाधान आपल्याला लाभतं. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आमच्या चॅनलवरती तुम्हाला असेच छान छान आमचे फॅमिली ब्लॉग बघायला मिळतील. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.